तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आज बिलकुलही पाऊस नाही, त्यामुळं मुलंही बाहेर खेळतात आणि ग्राउंडवरती PT परेडही चालू आहे. प्रत्येकजण आपण आपली मजा घेत आहे. पावसाच्या दिवसामध्ये मुलं पण इकडे खेळत आहेत आणि आज आभाळ आलेला आहे, परंतु अजून काय पाऊस झालेला नाही. तर अशा पद्धतीचं आजचं वातावरण आहे.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारचं मी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10 वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये मी अजून एक मस्त अशी एक रेसिपी पण दाखवणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची तेही दाखवणार आहे. तर तुम्ही म्हणत असाल तर कशाची रेसिपी दाखवणार आहे, कारण की तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल, त्यामुळे तुम्हाला कळालंच असेल की आज काय बनवणार आहे. तर मार्केटमधून कोथिंबीरीची जुडी अशी एवढी मोठी आणलेली आहे आणि ती काय 4-5 दिवसामध्ये ती उडणार नाही आणि लगेच मग ती पाणी मारून हे विकली जाते, तर त्यामुळं ती लवकर सडते. मग त्यामुळं म्हटलं आपल्या घरामध्ये सगळ्यांना कोथिंबीरीची वडी आवडते, तर थोडीशी कोथिंबीर साईडला ठेवूया आणि जेवढी आहे तेवढ्याची आपण kothimbir vadi अगदी सोप्या पद्धतीने बनवूया. घरामध्ये आमच्या सगळ्यांना kothimbir vadi आवडते, 2-2 दिवस खातात आणि ती खराब पण होत नाही. तर अगदी सोप्या पद्धतीने आज आपण kothimbir vadi बनवणार आहोत. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. वैष्णवी आणि ओम त्यांच्या फ्रेंडच्या बर्थडेसाठी गेलेले आहेत आणि संध्याकाळचे आता 7 वाजलेले आहेत. तर चला मग आपण आता कोथिंबीरीची वडी बनवूया आणि ते आल्याच्या नंतर त्यांना टेस्ट करायला मी देणार आहे कोथिंबीरीची वडी कशी झालेली आहे. तर त्यावरूनच तुम्ही समजू शकतात की मुलांना आवडली की नाही. संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर सर्वात आधी आपण आता देवपूजा करून घेऊया आणि त्यानंतर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर आपली संध्याकाळची दिवाबत्ती लावून झालेली आहे आणि मुलांचा चहा आणि दूध घेण्याचा टाईम झालेला आहे, त्यामुळं मी एका पातेल्यामध्ये दूध काढलेलं आहे आणि थोडंसं आता ओमसाठीही गरम करायला ठेवायचं आहे आणि काही चहासाठीही बारक्या पातेल्यामध्ये आपल्याला चहा मांडायचा आहे. तर त्यामुळं म्हटलं आपण आता वेगवेगळं दूध करून घेऊया आणि त्यानंतर मग मुलांनाही दूध देऊया.
तर आपण येथे संध्याकाळचा चहा सर्वांसाठी मांडलेला आहे आणि इकडच्या साईडलाही दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर दूधही आपलं उतू गेलेलं होतं लक्ष नसल्यामुळं. तर आपला चहा झालेला आहे, तर सर्वांना आता चहा देऊया.
तर kothimbir vadi बनवण्यासाठी आपण आता सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. तर आपण आता काय काय साहित्य यामध्ये घालणार आहोत तर ते पाहूया. तर कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये ज्या कवळ्या काड्या आहेत त्या पण घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण आता कट करून घेतलेले आहे. तर यामध्ये आपण 2-3 चम्मच तीळ घेतलेले आहेत ते घालूयात, अर्धा चम्मच हळदी पावडर. तर आपण आता येथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसनाचे प्रमाण येथे मी आपल्याला जेवढं लागतंय तेवढं घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर येथे आपण लसूण, हिरवी मिरची, जिरे, ओवा आपण ठोसर असा बारीक करून घेतलेला आहे तो यामध्ये घालूया. तर सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेऊया. तर सर्व मिक्स केल्याच्या नंतरच मग पाणी घालायचं आहे, कारण की कोथिंबीरीचं ते पाणी सुटतं ना, त्यामुळं मग आधीवर पाणी घालायचं नाही, सर्व मिक्स केल्याच्या नंतरच घालायचं. तर आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण आता थोडं थोडं पाणी घालूया, जसं लागेल तसं पाणी घालायचं, एकदाच घालायचं नाही, नाहीतर मग काय होईल, पातळ होईल हे पीठ. जास्त पातळ होऊन द्यायचं नाही, घट्टच मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरचं पाणी सुटतं त्यामुळं मग जास्त पाणी टाकायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने एकदम घट्ट असं पीठ मळून घेऊया. तर एकदम घट्ट असं आपण आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने. तर आपण आता थोडीशी तेलाची धार टाकूया आणि परत हे पीठ मळून घेऊया. मऊ करून घ्यायचं, कारण की हे ताटाला बी चिकटलेलं आहे, हाताला बी चिकटलेलं आहे, त्यामुळं मग तेल टाकल्याच्या नंतर पूर्ण हाताचं बी निघेल. हे पीठ आपल्याला भिजून द्यायचं नाही, कारण की त्याला लगेच पाणी जास्त सुटेल, लगेच आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आहे. पूर्णपणे आपलं हे पीठ आता एकजीव करून झालेलं आहे. तर चला मग आपण आता स्टीम करायला ठेवूया. तर पाणी गरम झालेलं आहे, तर या पाण्यावरती आपण आता चाळणी ठेवूया. तर चाळणीला kothimbir vadi चिटकू नये त्यामुळं आपण आता ऑइल पसरून घेऊया. kothimbir vadi आपण आता चाळणीमध्ये अशा पद्धतीने थापून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि मग नंतर थापून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे हाताला जास्त चिकटणार नाही. तर अशा पद्धतीने एकदम पातळ असं थापून घेतलेलं आहे. आपण आता कोथिंबीर वडीच्या वरून तीळ टाकूया, म्हणजे एकदम छान दिसल आणि खायला बी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. तर आपण असं थापून घेऊया, म्हणजे व्यवस्थित चिकटलं पाहिजे.
दिसायला बी छान दिसतं आणि खायला बी छान लागतं. kothimbir vadi 10 ते 15 मिनिटासाठी स्टीम करायला ठेवूया. आला?
हा, मला तर बर्थडेला जायचं.
काय झालं?
मला जायचं.
कसं झाला बर्थडे बेटा? चांगला झाला? तुला आवडला?
हा.
तर आता एवढ्यात ओम आता बर्थडेवरून आलेला आहे आणि त्याला काय काय गिफ्ट भेटले रे त्या मुलीला? किती भेटले?
छोटं वाला.
हा, छोटीवालीला. छोटी, हां, छोटीवाली तुझी फ्रेंड आहे क्या?
हा.
नाही? काय काय खाल्लं बर्थडेमध्ये?
केक.
केक, अजून?
आणि गुलाबजामुन.
गुलाबजामुन पण खाल्ले. आणि अजून काय? हां, स्वीट खाल्लं तुम्ही.
स्वीट.
आणि अजून काय काय होतं?
पुरी.
पुरी पण होती. अरे वा वा वा. तू जेवला मग?
हा.
आता तू जेवणार नाही?
नाही.
नाही ना? पाणी प्यायचं?
जेवलाच नाही.
तुला पाणी प्यायचं? मी काय सांग विचारते.
हा, जेवलाच नाही.
ताई तर बोलती जेवला नाही, तू तर म्हणतो मी जेवला, स्वीट पण खाल्लं.
त्यांनी स्वीट वीट काही नाही खाल्लं, नुसतं केक खाल्लाय.
केक?
खोटं नको बोलू.
केक पण खाल्ला बाबू? हे रे हं.
ती भाजीच चांगली नव्हती.
चल, काय होमवर्क दिलेला आहे बघ बरं.
कशी होती?
हां,
कशी होती?
कळस रायटिंग दिली?
हा.
कोणता शब्द आहे?
कशी होती?
टी.
हा.
मग लिहून काढ हो. ठीक आहे.
हा.
चल, पॅड देऊ का तुला हाताखाली?
हा.
पॅड देऊ का हाताखाली?
हा. नाही नाही.
मग तुला छान हँडरायटिंग नाही काढता यायची. मग हे बॉडी पार्ट दिले का ह्या पेजवर? हो, आज शिकवले?
नाही.
मग कधी शिकवले? तसं नाही फोल्ड करू, खराब होईल तुझी स्कूलची कॉपी. टीचर मग तुला डाटल. आजवर काय करते ते होमवर्क करून घे.
हे बघ.
काय काढलं रे? हे काय आहे? हे वरचं काय?
APPLE apple.
हां, आणि त्याच्या खालचं?
MANGO mango.
Mango. किती छान हँडरायटिंग आहे माझ्या ओमची. ड्रॉइंग पण छान आहे, है ना?
नाही, मी
नाही, चांगली नाही वय. तर आता ओम बड्डेवरून आल्याच्या नंतर आता होमवर्कला बसलेला आहे आणि होमवर्क कंप्लीट करून घेणार आहे.
पेन्सिल.
कर्स रायटिंग टी दिलेलं आहे नाही आहे ना?
हा, आलं तर.
अरे तुझ्या बॅगेमध्ये आहे ना एक पेन्सिल.
नाही.
आणि हे भिंतीवर कोणी लिहिले बाबू? हे भिंतीवर काय काढले?
मी नाही. मी नाही.
अरे बापरे, ह्या भिंती इतक्या व्हाईट कलरच्या होत्या.
मी
ओमची अशी ड्रॉइंग आहे, पूर्ण भिंती खराब करून टाकल्यात. इकडं पण ड्रॉइंग काढली.
मी तेव्हा छोटा होता.
तू छोटा होता होय?
हा.
आणि आता मग ओम मोठा झाला त्याच्यामुळे नाही काढीत ना?
हा.
लयच हुशार झाला आता. हा, घे करून.
पेन्सिल दे ना.
देते.
फेकली.
किती मिनिटात लिहितो आता तू?
5
5 मिनिटात कंप्लीट करणार आहे? बरं घे करून मग. हां, तसं काय आहे, <laughs> मध्ये मध्ये करावं लागतं का तसं? तर आपण आता 20 मिनिटाच्या नंतर झाकण काढूया आणि 20 मिनिटामध्ये आपलं, तर 20 मिनिटामध्ये आपली kothimbir vadi स्टीम झाली की नाही ते आपण चेक करून पाहूया. तर स्टीम झालेली आहे, कारण की चम्मचला लागत नाही. तर 15 मिनिटाच्या नंतर आपली kothimbir vadi थंड झालेली आहे. तर आपण आता कट करून घेऊया. तर थंड झाल्याच्या नंतर व्यवस्थित कट करता येते आणि गरम गरम जर आपण कट करायला गेलो तर व्यवस्थित कट करता येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता कट करून घेऊया. येथे मी तिळाचे प्रमाण येथे जास्तच यूज केलेले आहे. कट करीत असताना पूर्णपणे गळून जातं आणि तळीत असतानाही तीळ गळतात, त्यामुळं मग जास्तच मी तिळाचा वापर केलेला आहे. तर आपण आता हळुवारपणे kothimbir vadi काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता काढून घेतलेले आहेत. तर सर्व आपण आता kothimbir vadi अशा पद्धतीने काढून घेऊया. सर्वात आधी मोकळी करून घ्यायच्या सगळ्या. तेल गरम झालेलं आहे तर तेलामध्ये एक एक kothimbir vadi सोडूया. सावधरीतीने सोडायचं आहे आणि जास्त गर्दीही करायची नाही. तर अशा पद्धतीने आपण आता तळायला टाकलेला आहे. तर 1 मिनिटाच्या नंतर आपण आता kothimbir vadi पलटी करून घेऊया आणि जास्तही हलवत राहिलं तर मग तुटली जाते. तर अशा पद्धतीने आपण kothimbir vadi दोन्ही साईडने तळून घ्यायची. कोथिंबीर वडीला सोनेरी रंग आलेला आहे. तर आपण आता पूर्णपणे तेल निथळून घेऊया आणि त्यानंतर मग ताटामध्ये काढून घेऊया. तर पूर्ण तेल निथळलं, त्यानंतर मग आपण अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची आपली kothimbir vadi तयार झालेली आहे.
तर kothimbir vadi आपण आता तळून घेतल्याच्या नंतर आपलं हे कढईमधलं जे तेल आहे ते थंड झालेलं आहे. त्यानंतर मी आता गाळणीने गाळून ठेवते, कारण की त्यामध्ये एकदम असं कोथिंबीरीचे छोटे छोटे तुकडे पडलेले आहेत. त्यामुळं म्हटलं आपण एका डब्यामध्येच काढून ठेवूया, म्हणजे भाजीला फोडणीला कशाला होईल. तर आपण आता किचन वाटा पूर्णपणे साफ करून घेऊया. तेल उडालेलं असतं त्यामुळं मग रात्रीचेच अशा पद्धतीने मी किचन पूर्णपणे साफ करून घेत असते. भिंत, किचन हे पूर्ण साफ करून घ्यायचं आणि जिथल्या तिथं सर्व सामान ठेवून घ्यायचं आहे.
तर आपण आता उद्याची थोडीशी तयारी करून घेऊया. येथे आपण एक वाटी मूग घेतलेले आहेत. हे मूग आपल्याला रात्रभर कोमट पाण्यामध्ये भिजून द्यायचे आहेत.
ओम, काय चाललंय तुझं? ते सांडेल ना, तुझा खेळ चालू आहे. हं?
त्याच्यात टाकू.
सांडून जाईन. हं? त्याच्यात नको टाकू, त्याच्यात दुसरं टाकायचंय बेटा, त्यात नको मिक्स करू.
टाकू.
नको ये बाबा, दुसरं ना त्याच्यात टाकायचंय. आता आपल्याला मटकी टाकायची त्याच्यात. थांब, त्यात मिक्स नको करू.
तर आपण आता दुसऱ्याही भांड्यामध्ये एक वाटी मटकी टाकलेली आहे. तर आपल्याला ह्याला दोन्ही आपण जे भिजू घातलेलं आहे त्याला कोंब आणायचे आहेत. आपल्याला भिजू घातल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे मस्त असे कोंब येतात. तर मी किचन आवरीत होते त्यावेळेसच ओमचं काही ना काही मध्ये मध्ये काम चालूच होतं. आणि पहा, हे तांब्या पितळाचा मग्गा आहे, त्यामध्ये दुसऱ्या दिवशी पाणी पिण्यासाठी मी रात्रीच भरून ठेवीत असते. तर तांब्या पितळाच्या भांड्यामधलं पाणी हे सकाळ सकाळ कोमट करून जर पिलं तर शरीरासाठी खूप छान असतं. त्यामुळं मग न चुकता तर अशा पद्धतीने मग्ग्यामध्ये मी पाणी भरून ठेवीत असते आणि सकाळी पिण्यासाठी. आपण आता हे पूर्ण भांडे घासून घेतलेले आहेत, कारण की मुलं आणि हे सर्वजण बड्डेलाच गेलेले होते, कारण की संध्याकाळचा स्वयंपाक आपल्याला काय बनवायचा नव्हता, त्यामुळं कोथिंबीर वडीच आपण इथे बनवलेली आहे. त्यानंतर आता ओमचं खेळायचं काम चालू आहे. संध्याकाळचे 10:30 वाजलेले आहेत तरी त्याचं खेळायचं चालू आहे. तर संध्याकाळी जोपर्यंत आपण झोपणार नाही तोपर्यंत ओमही झोपत नाही. जेव्हा आपण झोपतो तेव्हाच तो झोपतो. पहा त्याचा नटखटपणा कसा चालू आहे. मी मटकी मुगी इथे पाण्यामध्ये भिजायला ठेवली, परंतु त्याचं खालीवर करायचं काम चालूच आहे. तो बोलतो की नाही ना, मी आता थोडंसं भाजी काहीतरी बनवतो. त्याचा नटखटपणा चालूच होता.
पिलू, तुझं काय चाललंय बाबा? किती खेळ तुझा चालतोय रे. किती 10 वाजल्यात तरी तुझं काम खेळायचं चालू आहे. आता राहू दे, ते काय करतोस? भाजी बनवतो का?
ना.
आता ओम आपल्याला स्वयंपाक बनवणार आहे, त्याच्यासाठी त्याचा स्वयंपाक बनायचं चालू आहे.
नाही.
नाही मग चल खाली उतर, मग चल. नाही स्वयंपाक बनित नो केलो बाद झालं, आता आपल्याला झोपायचंय.
नाही, मला खेळायचं.
तुला दूध प्यायचंय का?
ना.
दूध प्यायचंय? प्यायचं? माझी कोथिंबीरीची वडी तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शुक्रवारचं संध्याकाळचं रुटीन माझं अशा पद्धतीचं असतं, प्रत्येक दिवशी असंच नसतं, परंतु काहीतरी चेंजेस होत असतात. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.